दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी महादेव कोळी समाजाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे अत्यंत पारंपरिक पद्धतीने सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत चंद्रभागा जलपूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व आनंदात पार पडला. यावेळी समाजातील सर्व पुरुष आणि महिलांनी अत्यंत आनंदात चंद्रभागा जलपूजन केले. त्यानंतर सर्व महिलांनी डोक्यावरती पवित्र कलश घेऊन नगर प्रदक्षिणा केली. यावेळी सर्व महिला वर्गाने गाण्यावरती ठेका धरला. त्यानंतर दुपारी एक ते तीन दरम्यान भोजन आणि महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी महादेव कोळी समाज उपस्थित होता.
तर विघ्न आलं तर आम्ही सर्व महिला, आमचे सर्व कोळी बांधव मिळून ही पूजा दरवर्षी पुढेपर्यंत काढत आहोत आणि अशीच पूजा पुढेपर्यंत आम्ही आमची गंगा पूजन व नारळ पौर्णिमा जल्लोषात साजरी करणार आणि आमच्या चंद्रभागे माईचा व माझ्या विठ्ठलाचा आमच्यावर कृपादृष्टी पुंडलिकाची माया आशीर्वाद असावा.
आवाज आवाज जरा काय गप्प बसलाय, घेऊ का नको? काय कळ नाही.
उद्धरी जगा, जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे दुर्गा, जय देव जय. तुळशी माळा गळा कंठे मुकुटी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर निंदेती भेटी, गरुड हनुमंत सन्मुख राखी, जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे दुर्गा, जय देव जय. आषाढी एकादशी भक्त जनेती साधू जनेती, चंद्रभागे मध्ये स्नान घेतते, दर्शन या मात्र तै होय मुक्ती. केशवाची नामदेव भावे ओवाळती, जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ भावे दुर्गा, जय देव जय देव.
जय देवी जय देवी जय चंद्रभागा हरणी माता, भावे विनवित तुझ मज उद्धरित त्वरता. जय देवी जय देवी भीमा शंकर पर्वती तुझा झाला, म्हणून चंद्र वसती लोक तुला पंढरपूर क्षेत्री तू चंद्रावासी, म्हणून चंद्रभागा लोक तुला वदती. जय देवी जय देवी जय चंद्रभागा हरणी माता, भावे विनवीती तुझ मज उद्धरी सत्वरती. जय देवी जय देव. इंद्रा चंद्राची बापे नाही
त्यांचे दोषही
ऐसा महिमा तुझा पुराणी गायला, म्हणून जवळी राहिला. जय देवी जय देवी जय चंद्रभागा हरणी माते, भावे विनवित तुझ मज उद्धर सत्वरते. जय देवी जय वानवती
मध्याकाळी चौकर्षाने होती
पावन त्यावेळी,
विमाने देवांची
माई
माने तौजन होती पवित्र त्या काळी.
जय देवी जय देवी जय चंद्रभागे हरणी माते,
भावे विनवित तुझ
उत्तर सत्वरते. जय देवी जेव्हा नव्हती गंगा, तेव्हा होती आमची चंद्रभागा, अवघ्या सुखराशी म्हणून विठ्ठल हा उभा राणी. जय देवी जय देवी जय चंद्रभागे हरणी माते, भावे विनविती तुझ मज उद्धरी सत्वरते. जय देवी जय. हर हर गंगे माता की जय. चंद्रभागा माता
चंद्रभागा प्रचोदयात. जय चंद्रभागा माता की जय.
चला, हळदी कुंकू आहे बरं, पटपट चला.
हळदी कुंकू वाहून घ्या.
पाय पडा. तुम्ही उदा ताट बाजूला घ्या.